तर मित्रांनो, जेवायला बसलेलो आहे आता. जेवण घेतल्याच्या नंतर आम्ही जोडण्यासारखं येते मासे पकडण्याचं आणि आता मासे सुद्धा पकडणार आहे इकडे नदीत. तर चला मित्रांनो, पहिलं जेवण घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतोच ते.
पण पोर का बॅग तोडत्या. बॅग पोचली.
ते काढू ना.
एक व्हिडिओ कट कट करीन, मग चांगलं टाकू लागेल.
तर मित्रांनो, बघू शकता ते आपण ते असं पागीर माशाला फेकतोय तसं आहे ते जाळं मोठं. ते आता फेकता तर यायचं नाहीत, कारण तर ते तीस एक किलोचं आहे, तीस चाळीस किलोपर्यंत आहे त्याचं वजन. आणि ते आता असं टाकणार आहे, ते मला पण नाही माहीत, आता बघायला लागेल. आणि मित्रांनो, त्याला मेहनतसुद्धा भरपूर लागणार आहे. बरेचसे लोकंसुद्धा आम्ही तिघं चौघं जण आहेत आणि लेडीजसुद्धा तिघी जण आहेत, म्हटलं मेहनत तर लय त्याला लागणार आहे. बघू आता. तर आता ते टाकून घेतल्याच्या नंतर ते असं वडत सुद्धा आणायचं आहे ते. बघू आता नंतरच. सगळं असं थोडं थोडं काढत आणायचं आहे ते मित्रांनो. मग त्याच्यात त्या ज्या काय मेन म्हणजे चिलापी मासे पकडणार आहे, चिलापी भरपूर आहे या साईडला. बघू आता.
मला नको चप्पल.
तर बघू शकता मित्रांनो, हे थोडं वेगळं जे आहे आणि त्या त्यांच्या आता त्या ज्या रश्या आहेत त्या दोन्ही मिळून त्या थोडे थोडे वाढायच्या हळूहळू. मग ते कापड आहे ते सगळे एका ठिकाणी जात आहे, ते एकमेकाला जोडतंय ते आणि मग ते मासे त्याच्यात अडकतात वाटतं. बघू आता नंतरच कळन.
पण थोडा जा ना ते एकला लाद मला जेवायचं पार.
तर मित्रांनो, हे दिसतंय तितकं सोपं नाही, लय मेहनत लागते त्याला आणि लय अवघड आहे ते.
लांबून ते जाळ्याचं कापड आणि तिकडं अडकले ते, आणि ज्या बाकीच्या चिलाप्या आहेत त्या खाली पळतात. तर मित्रांनो बघू शकता एक चिलापी जी आहे ती पकडून आणलेली आहे आणि तिकडे काही पाय असे टेकत नाही, ते पाण्यातनं पोहून आलेले आहेत. आणि तर ती चिलापी याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि पहिल्या ह्याच्यात सुद्धा तीन पकडलेले आहेत मित्रांनो.
मग ते हरवून त्याने
आणि मित्रांनो चिलापे सुद्धा चांगल्या साईजचे आहे मित्रांनो, आणि या साईजच्या सगळ्या चिलाप्या भेटू शकतात त्याच्यात. ते पूर्णपणे थोडं वडून आणलेलं आहे आणि एका ठिकाणी जमा झालेलं आहे ते, आणि अजून सुद्धा ते थोडं वडून घ्यायचं आहे.
तिला काय टपरा कसं तो टपरा तुला तिकडे उडी पडत ना.
तर बघू शकता या सगळ्या हात हाताने पकडलेले आहेत मित्रांनो. इथं थोडा असा कपारे खाली त्याच्यात चिलापी मासे आहेत, ते पकडतात हाताने बोडून आणि त्यांना इकडं वडून ते बाकी ठेवलेले आहे. ते काही इथं दगडीला अडकले खाली आणि ते तिकडं बाहेर वाढता नाही येत ते. आता इथं ते बोडून काढायला लागणार आहे. आणि तिथं चिलापी सुद्धा आहेत खाली, ते हाताने पकडतात आणि इतक्या पकडलेल्या आहेत मित्रांनो हातानेच.
वर ये ना आता.
किरण्या ये. वाडा की.
अजून नाही दिसत आता.
तर मित्रांनो आता उगाच थोडंच राहिलेलं आहे, मग सगळं आता ते बघायला भेटेल आपल्याला.
वडा सगळा सात तिकडे इकडे काका वडे
जबरदस्त मेहनत लागते त्याला, आणि मेहनत केल्याच्या नंतर चिलापी सुद्धा चांगले भेटते.
वड रे भाऊ,
मासे सुद्धा भरपूर भेटलेले आहेत, बघू शकता तिथं.
ये वड ये वड ये ये वड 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 ये वड रे.
यार वडे म्हणजे पडले तो राम चल तिकडून काढ.
आणि मित्रांनो, तर सगळं चिलाप्या त्याच्या आतमध्ये आहे. ते आता त्याचं तोंड बघायला लागणार आहे आणि त्याच्यातनं ते काढून घ्यायला लागतील सगळ्या चिलाप्या. आणि सगळी मेहनत याच याला जास्त लागलेलं आहे, जे कारण तर आतमध्ये लय दगडे होते, त्याच्यामुळे ते अडकलं होतं.
अच्छा, तिथं बस, ये तिथं बस. आता जाऊ दे ना.
मित्रांनो, मेहनत केल्याच्या नंतर चिलापी सुद्धा चांगल्या साईजचे भेटलेले आणि बरेचसे चिलापे ह्याच्यात आतमध्ये सुद्धा आहेत.
थांब बाहेर थांब, दादू निघत नको करू.
त्याला इकडे केला फिरा येत हा कटाळा येत आहे. त्या तर
टाकवर राम दुखता हे हे काढ, उपट वर उपट.
काय ना दोन
अरे
बरं वडील नाही ना म्हटलं येत.
दिवस दोन दिवस कडक पैसा येणार.
आला हरत नाही.
ती कशी लाईक करत शेअर करत ना त्याला त्याच्याला तर तिथं सात हिर मासा
गाडी
बोटका भीर आहे ना कसं
त्याला मासा ना ना ते बकरा बकरा ना ते बैला ना.
त्यांच्या घरी गेल्या तसं
हे ते धरी टाक ना तू.
नाही, त्या पक्क्या येत सांग जरा खरं वाटतंय गं, पण त्या येतच नाही कधी कधी.
म्हणजे ते राहणार ना ते बघ ना आपणच त्याचे बाबा.
नाही तरी पण तर चांगले आणत रे. हे तिकडे.
त्या बघू शकता मित्रांनो, लय भारी. आणि त्या साईजच्या जास्त करून नाही भेटत चिलापी, लय बारीक असते या साईजच्या असते, पण आजच्याला चांगल्या मोठ्या साईजच्या भेटलेले आहेत.
तर मित्रांनो उशीर तसं लागला, भरपूर उशीर लागला ते जाळे काढण्यासाठी, पण मासे सुद्धा तसेच भेटलेले आहेत मित्रांनो. बघू शकता इतके मासे सापडले. एकच वडून घेतलेले आणि अजून कमीत कमी दोन तर असं वाढणार आहे आम्ही वडून घेणार आहे ते. तर बघू आता तिकडं थोडं वरती जाऊन पकडणार आहे तिकडं चिलापी. तर मित्रांनो हे सगळं काढून घेतलेले याच्यातले मासे आणि आता ते एकदम सोयीने ते भरून सुद्धा घ्यायचंय परत, मग परत एकदा ते जाळे टाकायला सुद्धा सोपं जातंय. तर चला थोड्या वेळाने दाखवणारच आहे तुम्हाला.
फार कोंडी कोंडी कल्ल्याला धरील खाली.
तर मित्रांनो असं ते वडतच नाही राहायचंय, ते थोडं अडकतंय सुद्धा तिकडे दगड आहेत पाण्यामध्ये आतमध्ये. तर ते गुंतल्याच्या नंतर ते थोडं थांबवायचं आहे आणि मग ते दोघं जण ते तिकडे ते बुडून ते जाळं काढतात, दगडाला जे अडकतंय ते काढतात वरती आणि त्याच्यानंतर मग ते वाढायचं आहे परत. गांजो घेऊन चाललेलो आहे तिकडे, जे मासे सापडतील ते इकडेच पाण्यामध्ये ठेवणार आहे. आणि मी टुपाव आहे मित्रांनो, बघू शकताय. तर बघू आता आल्याच्या नंतर भेटतात का नाही ते. आणि मित्रांनो हे सोपं नाही, लय जबरदस्त मेहनत लागते ह्याला सुद्धा. तिकडं ते बाहेरनं सुद्धा ते वाढायला लागतंय आणि तिकडं लय लय जास्त मेहनत लागते ते वाढण्यासाठी. तीस चाळीस किलोचं ते जाळं जे त्याच्यामुळे लय जड सुद्धा जाते आणि ते पाण्यात भिजल्याच्या नंतर ते मासे येतात. मित्रांनो एक तर सापडलेले चिलापी आल्याच्या नंतर जास्त करून त्या आल्याच्या नंतर नाही. फायनली मित्रांनो दुसरं सुद्धा जे कापड होतं ते माशांचं ते सुद्धा वाढायला सुरुवात केलेली आहे आणि पूर्णपणे आता ते बाहेर थोड्याच वेळात वाढणार सुद्धा आहेत. आणि याच्यात सुद्धा किती आल्यात मासे काय ते सांगता नाही येत अजून आम्हाला. ते पाण्यातच आहे, भरपूर कापड पाण्यातच आहे, फक्त तोंडच बाहेर आलेलं आहे. चिलाप्या आलेले आहेत आणि सगळे साईडला चांगली साईज भेटते मित्रांनो, चांगली मोठी साईज आहे. दम सुद्धा भरपूर लागतोय, ते मेहनत सुद्धा भरपूर आहे त्याच्यात, त्याच्यामुळं सगळं या साईडला ओढून काढायला लागतंय ते.
दोन्ही मायल्याचा घालला.
पिंकी साला मध्ये त्याला तुम्ही व्हॉट्सअपवर
पाण्यानं नाही तो जास्त गाडी तुला चालत नाही तर दुसरी गाडी करण्यात ना.
येत दवी टाकत ते आता पाणी आहे.
इथे उतरत नाही.
ते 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 उचलेल्या आणि वरती त्याचं.
यार कसून घ्या.
हो का?
तर बघू शकता या दुसऱ्या याला सुद्धा भरपूर चिलापी सापडलेले आहेत, तितकी चिलापी सापडली आणि अजून एक सुद्धा टाकणार आहे त्या साईडला. तर बघू शकता मित्रांनो, इथं गिराईक सुद्धा आलेलं आहे आणि जिवंत मासे, त्याच्यामुळे गिराईक नदीला जातात ताजे मासे खाण्यासाठी. आणि त्याची किंमत एक किलोची मित्रांनो दोनशे रुपये किलो आहे. तर कारण तर आम्ही इंद्रायणी नदीला पकडतोय स्वच्छ पाण्यामध्ये, तर गिराईक सुद्धा येतात नदीलाच घेण्यासाठी. आणि दोनशे रुपये किलो रेट आहे. थोडी बारक्या साईजचे असले तरी ती तर कमी आहे मित्रांनो, थोडी मोठ्या साईजचे दोनशे
हो, मला ठेवायचं तुम्ही.
घातलेलं आहे, ते पाटापट ओढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मासे भेटतील का नाही ते सांगता नाही यायचं. तर बघू आल्याच्या नंतर परत एकदा दाखवणार जे.
केवढं
दगडा भरायला.
तर मित्रांनो शेवटचं जे कापड होतं मासाचं चिलापीचं ते सगळं काढून घेतलेलं आहे. आणि पाऊस सुद्धा बघू शकता, पाऊस सुद्धा आलेला आहे. शेवटी तो शेवटी पाऊस आलाच आणि आता जायला हे काढलं किंवा जाता नाही यायचं, तर हे सगळं आता घ्यायला लागणार आहे पटापट, त्याच्यानंतर जायला लागणार आहे मार्केटला सुद्धा जायला लागणार आहे.
किरण्या बाळा इकडे ये.
तर मित्रांनो बघू शकता शेवटचं जे पागीर होतं ते मोठं पागीर त्याला इतके सापडलेले आहेत, तरी बऱ्यापैकी बरे सापडल्यात. आणि याच्या अगोदरच्या टायमिंगला एवढ्या तर बुडूनच पकडल्या होत्या, पण आता इथं पाऊस पण आला त्याच्यामुळं थोडी गडबड झाले, तर लय जोरात ओढून घेतलेलं आहे ते, त्याच्यामुळं कमी सापडल्यात ते. असू द्या, पहिले सुद्धा भरपूर पकडलेले आहेत. Yes sir. तर फायनल मित्रांनो सगळं झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही निघायची तयारी केलेली सुद्धा आहे. आणि ते जाळं सगळं वरती घेऊन चाललेले आहेत आणि बाकीचे मासे अजून येत आहेत, ते मासे काढून घेतल्याच्या नंतर जायला लागणार.
या या पण बारीक या थोड्या बारीकलेच आणलं.
त्या
यासाठी
ते तिकडून यात कमी का काय
हे त्यात ठेवू लागत आहेत त्या.
चल चल. अरे यावा
तर मित्रांनो बघू शकता इतक्या चिलाप्या पकडलेल्या आहेत
आणि तिरा आहे ना.
आणि मेहनत सुद्धा भरपूर लागलेली आहे. बघू शकता किती चिलाप्या पकडलेल्या आहेत आणि जवळजवळ पन्नास एक किलो तरी असतील ना चिलापी. तर चला मित्रांनो, आता मार्केटला जायला लागणार आहे.
अरे ते ये.
लावायची.